कशा तुम्ही सगळ्या? मस्त ना? मी पण मस्त. तर चला, आम्ही आज चाललो आहे गावी आणि आता वाजले आहेत 5. आम्ही 5 वाजता निघतो आहे आणि इथून पुढे माझे गावचे ब्लॉग येणार आहे, तर तुम्ही इथून पुढे माझे सगळे ब्लॉग नक्की बघा. आणि आज मी तुम्हाला ट्रॅव्हलिंगचा ब्लॉग दाखवणार आहे, आमचा गावचा प्रवास कसा होतो ते दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. Bye bye.
आणि आज ना एक मोठं भाग्य मिळालं की रात्रीची मुंबई कशी दिसते ते खूप छान प्रकारे असं रात्रीचं वाटत होतं. सगळीकडे अंधार होता आणि लाईटिंग मस्त अशा चमकत होत्या, त्यामुळे खूप भारी वाटत होतं. आणि हे बघा, हे आहे पवई, पवई तलाव. इथे सुद्धा मस्त लाईटिंग वगैरे लावली होती आणि खूप छान प्रकारे आणि खूप छान असं वाटत होतं. त्याच्यानंतर आम्ही नवी मुंबईमध्ये आलो होतो आणि खूप अंधार होता, त्यामुळे लाईटिंग बघायला आणि मुंबईचा नजारा बघायला खूपच मजा येत होती. आम्ही पहाटे निघले असल्याकारणाने आम्हाला हे सर्व बघायला भेटले. आणि इथे आहे समुद्र, पण ते आपल्याला काही दिसत नाही आहे आणि खूप भारी वाटत होतं. त्याच्यानंतर आम्ही आता सुरू होतोय प्रवास. आम्ही 6 वाजता फायनली मुंबई सोडली आहे. एका तासामध्ये आम्ही हायवेवरती आलो आहे. आता इथून पुढचा प्रवास मी तुम्हाला दाखवते. त्याच्यानंतर बघा, इथे सकाळ होत होती आणि मस्त असं सूर्याचं दर्शन होणारच होतं. फक्त वातावरण तुम्ही बघू शकता काय भारी दिसत होतं. वा, मस्त. हा नजारा बघायला नाही भेटत शक्यतो. आम्ही आज लवकर निघाल्यामुळं आम्हाला सुद्धा हा नजारा बघायला भेटला आणि खूप भारी वाटत होतं. बघू शकता तुम्ही, असं कधीच मी बघितलं नव्हतं, फर्स्ट टाईम मी हे बघितलं आणि खूप भारी. तुम्हाला तर मोबाईलमधून एवढं स्पष्ट दिसत नाही, पण मी प्रत्यक्ष बघत होती ना, मला खूप भारी वाटत होतं, म्हणून मी ते सुद्धा क्लिप घेतलं. इथं सुद्धा बघू शकता, असलं वेगवेगळ्या कलरमध्ये अशी लाईट लावले असं वाटत होतं, पण हे अद्भुतच चमत्कार असल्यासारखं दिसत होतं. खूप मस्त दिसत होतं. त्याच्यानंतर सकाळ होत होती आणि माझी लेकरं बघा इथं मस्त अशी झोपली होती, कारण की त्यांना रात्रीसुद्धा झोप भेटली नव्हती आणि पहाटेचंसुद्धा आम्हाला उठावं लागलं होतं, कारण की आम्हाला ट्रॉफिकमध्ये अडकायचं नव्हतं. लवकरात लवकर यायचं होतं गावाला, कारण की आम्हाला पुढे जाऊन गावाला अजून एक कार्यक्रम करायचा होता. ते मी तुम्हाला पुढे जाऊन दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. आता आम्ही पोचलो होतो लोणावळ्यामध्ये. लोणावळ्यामध्ये तर काय भारी वाटत होतं, वा मस्त छान वाटत होतं. लोणावळ्यामधलं वातावरण बघू शकता तुम्ही कशा प्रकारे आहे.
आणि फायनली इकडे आम्हाला सूर्यदेवाचं सुद्धा दर्शन झालं आहे. तुम्ही बघू शकता, आता सकाळ झाली आहे आणि सूर्य मस्त असं सूर्याचं दर्शनसुद्धा आम्हाला घडलं आहे फर्स्ट टाईम. कारण की मुंबईत तर आम्हाला सूर्य दिसतच नाही आहे, कुठे येतो आणि कुठे जातो हे सुद्धा आम्हाला समजत नाही. पण आज फायनली आम्हाला सूर्यदेवाचं दर्शन झालं आहे. फायनली आमचा पहिला स्टॉप झालेला आहे. आता आम्ही उतरत आहे. फर्स्ट स्टॉप आमचा झालेला आहे नाश्त्यासाठी. तर चला आपण नाश्ता करूया आता. आणि ना आज गावाला जाण्यासाठी खूपच अशी गर्दी होती, का माहिती का दिवाळीसाठी. आणि इतकी गर्दी होती ना, हा लाईन लावावी लागत होती नाश्त्यासाठी. आम्हाला नाश्ता होता त्याच्यासाठी आम्हाला लाईनमध्ये उभा राहावं लागलं. खूप वेळानंतर आमचा नंबर आला आणि तरी पण अजून नाश्ता यायचाच होता. तर आम्ही इथे वाट बघत होतो, कारण की आम्हाला खूप भूक लागली होती. आम्ही सकाळपासून काहीच खाल्लं नव्हतं, त्याच्यामुळं आम्हाला खूपच भूक लागली होती. आणि माझी पोरं पण खूप थकली होती, दोघं पण ते झोपेतून उठली होती. आणि आता फायनली आमचा नाश्तासुद्धा आलेला आहे. तर इथे आम्ही सगळ्यांनी इडली आणि मेंदूवडा मागवला होता, कारण की खूप भूक लागलेली आहे. आता दुसरे काही वाट बघण्यात हेच नव्हतं, तर म्हटलं चला पटकन जे आहे ते आपण घेऊया आणि खाऊया. तर इथे आमचा नाश्ता सुरू होता. अशी भूक लागली होती ना, आणि कसं तर मळमळ सुरू होती पोटामध्ये, त्यामुळं लवकर आम्ही निघाल्यामुळं आम्हाला कुठे काय रस्त्यामध्ये पण भेटलं नाही. त्याच्यामुळे आम्हाला खूप भूक लागली होती. फायनली आम्ही नाश्ता आता करतोय. चला तुम्हाला थोड्या वेळाने भेटते. आणि नाश्तासुद्धा खूप छान होता. आमचा नाश्ता करून झाला होता. त्याच्यानंतर आम्ही एक एक चहा घेतला, कारण की खूप थकवा आलेला. तर म्हटलं चहा घेतल्याशिवाय थकवा तर काय आपला दूर होणार नाही, त्याच्यामुळे आम्ही एक एक चहा घेतला आणि
फायनली आमचा नाश्ता झालेला आहे. आता आम्ही चाललोय पुढच्या प्रवासाला. तर चला आता आपण जाऊया.
फायनली आमचा दुसरा स्टॉपसुद्धा झालेला आहे, तो पण CNG भरण्यासाठी. अजून किती स्टॉप होणार आहेत माहिती नाही, पण मी तुम्हाला पुढे जाऊन दाखवतच राहीन. तो व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. आता आम्ही पोचलो आहे पुण्यामध्ये आणि लवकरात लवकर आम्हाला पुण्यातून बाहेर पडायचं होतं, कारण की इथेसुद्धा आम्हाला ट्रॉफिक लागू शकतो आणि लेट होऊ शकतं. त्यामुळं आम्हाला इथून पटकन बाहेर निघायचं होतं. आणि ना इथे एक सीन झाला होता. मी असेच व्हिडिओ शूट करत होते, मुलांचा दंगामस्ती सुरू होतं, गाणं सुरू होतं आणि अचानक मध्ये एक गाडी आली ना, बापरे, आम्ही खूप घाबरलो. मी तर खूपच घाबरली, असं वाटलं एकदम ब्रेक दाब.
आता आम्ही पोचलो आहे सातारामध्ये. सातारा घाट चढत आहे. तर आम्ही किती वाजता इथे पोहोचलो असेल तुम्ही सांगा बरं. आता वाजले आहे 9:30 आणि आम्ही 9:30 वाजता पोहोचलो आहे सातारामध्ये. आम्ही निघलो होतो 5 वाजता. तर चला आता सातारा घाट दाखवते तुम्हाला मी.
आम्ही सातारा घाटामध्ये थांबलो आहोत.
आणि तुम्हाला एक छान असा नजारा दाखवते, बघू शकता तुम्ही किती मस्त दिसतं इकडे बघा. फायनली आता 1 वाजले आहेत आणि आम्ही आता घरी पोचतो आहे. तर मी तुम्हाला आता दाखवते सगळ्यांची रिॲक्शन काय असेल ते. तर आम्ही आता पोचतोच आहे, तुम्ही बघा आता पुढे. आणि ना इथे बघा आमची वाट बघतच उभा होते सगळेजण आणि मी व्हिडिओ घेत होते, त्यामुळे सगळेच लाजले आणि त्यांचं म्हणाले ते व्हिडिओ बंद करा. आणि इथे बघा आमची वाट बघत बसली होती, कधी येतात कधी येतात, कारण की सगळेजण आले ना वेगळाच आनंद असतो. आणि आम्हाला जे महत्त्वाचा आज कार्यक्रम करायचा होता ते म्हणजे स्वामीश्रीचं जावळ. आज आम्हाला पाडवा होता. पाडवा म्हणजे शुभ मुहूर्ताचा दिवस असतो आणि ह्या दिवशी आम्हाला स्वामीश्रीचं जावळ काढायचं होतं. स्वामीश्री म्हणजे कोण, तर माझ्या भावाची मुलगी. आणि हिचं जावळ आम्हाला काढायचं होतं, पूर्णपणे नव्हतं काढायचं, फक्त एकच बट काढायची होती आणि बाकीचं आम्ही बालाजीला जाऊन काढणार होतो. पण आज मुहूर्त साजरा करण्यासाठी आम्हाला हे काम लवकर येऊन करायचं होतं, त्याच्यासाठी आम्ही लवकर आलो आणि आज जावळ काढण्याचा मुहूर्त आम्ही साजरा करत आहोत. इथे ना ती खूप रडत होती, तिला असं वाटत होतं तुम्हाला काय करणार आहे काय माहिती, त्यामुळे तिचा दंगा सुरू होता. आणि त्याच्यानंतर ती थोडा वेळ शांत बसली, तिला वाटलं काय तर करतात मला लावतात, त्यामुळे थोडा वेळ ती शांत बसली. आणि फायनली आमचं महत्त्वाचं कामसुद्धा झालं आहे, कारण की नंतर ना आम्हाला 2 दिवसातच आम्हाला बालाजीलासुद्धा जायचं होतं, त्याच्यामुळं आम्ही आज मुहूर्त साजरा करून घेतला.
नंतर ना आज होता पाडवा. पाडव्याच्या सर्वांना शुभेच्छा. तर इथे आमचं पाडव्याचं सुद्धा सुरू होतं, कारण की आम्ही घरी लवकर निघालो होतो, त्यामुळं आम्ही padva celebration केलं नव्हतं. त्याच्यानंतर आम्ही इथे येऊन मग केला padva celebration. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. नंतर सगळ्या मुलांनासुद्धा आम्ही ओवाळून घेतलं, कारण की आज ओवाळलंच नव्हतं. आणि कसा होता आजचा दिवस मला नक्की कमेंट करून सांगा. आमचं ट्रॅव्हलिंग, स्वामीश्रीचं जावळ आणि padva celebration कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.